हाय मैत्रिणींनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे बघा, आम्ही आलेलो आहे खरेदी करण्यासाठी. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलेच आहे, आम्ही फ्लॅट म्हणजे माझ्या आईवडिलासाठी फ्लॅट घेतला, तो फायनल करायला गेलो होतो आणि फायनल झालेला पण आहे. तर आता त्या घरात काही वस्तू लागणार, त्याच्यामुळं आम्ही आलेलो आहे खरेदी करण्यासाठी. तर सर्वात अगोदर मी फॅन बघितले आणि फॅन मला थोडीसे म्हणजे असे काहीतरी वेगळ्या डिझाईनचे घ्यायचे होते, पण हे साधे होते तरी पण मग बघून घेतले. आणि ते काय मला एवढे आवडले पण नाही, कारण डिझाईनचे घ्यायचे होते त्याच्यामुळं मग आम्ही दुसऱ्या दुकानातून घेतले फॅन. मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवीन, तिथं काय मी व्हिडिओ काढला नाही, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवून मी कोणते घेतले फिटिंगचं काम झाल्याच्या नंतर. तर आता बघा, हे असे साधे फॅन होते आणि त्याची किंमत पण म्हणजे नाही पटली आपल्याला तर नाही घेतले. आणि दुसऱ्या पण काही खरेदी केल्या, लाईट घेतले म्हणजे बल्ब आणि एक बेल घेतली. त्याच्यानंतर असं म्हणजे भरपूर जेवढं आपल्याला लागतं तेवढं अजून काही खरेदी राहिलेली पेन आहे, तर ती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन. तर इथे बघा, मी फॅन बघून घेतले. तर बघा कसे आहे फॅन, एकदम असे म्हणजे जुन्या पद्धतीचे. आपण असे फॅन वापरत पण नाही आता, म्हणजे कोणी नवीन आलेले वस्तू वापरतात, तर त्याच्यामुळं मग मी हे फक्त बघून घेतले आणि नाही आवडले मला, त्याच्यामुळं घेतले पण नाही. आणि कलर पण त्याच्यातनी दोनच होते, एक व्हाईट होता आणि एक हा होता ब्राऊन कलरचा. तर मग अशी मी म्हणत होती डिझाईनचा दाखवा म्हणून, तर डिझाईनचा नव्हता त्यांच्याकडं, तर मग इथं घेतलेच नाही आम्ही, दुसरीकडे घेतले, पण तिथला व्हिडिओ नाही काढता आला. तर बघा काय काय घेतलं आहे आम्ही खरेदी, नवीन व घरासाठी वस्तू काय काय घेतल्या तर, आणि फॅन दुसरे घेतले तर ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत दाखवन. तर इथे बघा, ती गाडी तशी चालली ना, तर मला असं म्हणजे एकदम असं धडधड होऊन जातं ती गाडीचा असा आवाज ऐकला का. तर मी अशी म्हणजे प्रार्थना करत असते, त्या गाडी माझ्याजवळून चालली का, आवाज आला का, प्रार्थना करत असते की बाबा त्याच्यात जे कोणी आहे ते पटकन बरं होऊन सुखरूप घरी जाऊ दे त्याच्या त्याच्या. असं कोणाकोणाला वाटतं भीती ते गाडीचा आवाज ऐकून, नक्की सांगा मला कमेंट करून. तर इथे बघा, त्या म्हणजे जो मालक आहे ना त्यांना पण फोन लावला होता त्यांनी, तर काही म्हणजे असं कमी जास्त करा म्हणून बुवा, तर केले होते त्यांनी पण कमी, पण मला ते हेच नव्हतं म्हणजे फॅनच नव्हते आवडले, डिझाईनचे पाहिजे होते, त्याच्यामुळं मी घेतलेच नाही.
आणि दुसरा व्हिडिओ पण नक्की बघा माझा, कारण त्या व्हिडिओत पण मी तुम्हाला दाखवणार आहे परत काय काय घेणार आहे आम्ही नवीन घरासाठी खरेदी करणार आहे. तर तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
तो व्हाईट त्यांची इच्छा आहे त्यांची. व्हाईट कलर आहे ना, एक व्हाईट आणि ब्राऊन घेतलं ते मला कसं दोन्ही दोन्ही व्हाईटच घ्या, व्हाईटच घ्या, दोन्ही व्हाईट घ्या, दोन्ही व्हाईट. व्हाईट ब्राऊनच आहे ना, हे काय दिसतं ना, सेम सेम त्याला उठून दाखवा.
नाही, ते वाईटच
बरं, हा, बरं.
तिथं बसून द्यायचं.
फिटिंग चार्जेस जे नॉर्मल असतात तेच की, बाकी जास्त काही घेणारच नाही. तिथं जवळपास कोणी असतं त्याच्याकडून बसून घ्या.
ओळख आहे का तिथं आमची?
तसं करा. नाही, एक व्हाईट घ्या, एक ब्राऊन घ्या, असं करा. दोन्ही व्हाईट व्हाईट. हे अहो, काका, एकदा वरती लागला की हात लावायचा प्रश्न येत नाही सारखा सारखा. धूळ बी असत नाही, बाकी काय होत नाही.